नमस्कार मित्र मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? तर आहे ना आज तीस तारीख आहे, माझ्या भावाचा बर्थडे बघा. तर आहे ना आपण त्याला विश करू, झोपेल ते. चला आता आपण तिकडं जाऊ घरात. चला, हे बघा कसं झोपेले. थांबा, तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते. हे बघा कसे झोपेले. चला आपण करू wish. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Happy birthday to you, happy to you. Bar bar दिन ये
बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तू जियो हजारों साल, है मेरी ये आरज़ू.
तुम जियो हजार ये मेरी है. Happy birthday
Happy birthday to you Monu, happy birthday to you Monu, happy birthday to you Monu, happy birthday to you.
Monu, happy birthday to. इकडे बघ रे, ब्लॉग चालू केलेला आहे. हाय कर.
Hi.
हा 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 बोल आता.
बघ, याच्यात सगळं उडायला पाय खाकाना.
काही कळतं का नाही तुला? हा डोकं बी काय का नाही तुला? हा नीट बर्थडे मा आज कसं नीट राहायचं. बावळ्यानी करती. इकडं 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 इडल्या चालू आहे, इकडं इकडं हिचा अलग तमाशा.
इकडे मी काय करू राहिले काय नाही, तिथं बघ काय चालू आहे. बघ आता इकडं इकडं उडीशील सगळं.
अगं त्या डोक्यात चक्कर आहे का ग? हा मार नको खाऊ ना बघून तोंडाचे. हे बघा मित्रांनो, अशी अडवणी करते बरं काही. हिला काही जरा सांगा तुम्ही समजून. तोंड दाखीन तो. कॅमेरा चालू नव्हता ना, इतकं बोलत होती आता का बास. बघा आता तिला गोदडी नीट उचलून ठेवतो तुम्ही नाही म्हणे मला झोपायचं म्हणे. घी म्हणलं मग त्या अंगावर घी टाकून. <coughs> इकडं आपल्या इडल्या चालू आहे सकाळी सकाळी. बड्ड्याचं बेत आहे आज, आहे का नाही का?
हम्म मला कढीपत्ता आणून दे बरं.
हा कढीपत्ता आहे का आता? झाड आहे का
आहे ना, बघ ना, आणून दे बाहेर ना.
इकडे? उठ अगं, उठ ना अगं, उठ ना.
जाऊ दे, राहू तिला तसंच जाऊ दे.
पोरगी ना म्हणायला काम केलं पाहिजे ना तिनी.
हा जाऊ दे, राहू दे. जाऊ, उठायचं उठायचं आणतो का मला कसं.
का उठा उठा त्याच्यामुळं हे लाडून ठेवलं ना तिला. हा हाय काय तिकडे तोंड दाखीन तो.
चला कढीपत्ता आणून देतो मी आता हिला. तर हे बघा मित्रांनो, आपण कढीपत्ता तोडलाय आताच. आता घरात जाऊ आपण, काय बघू काय चालू आहे. धर ग. खराब खराब काढून घ्यायच्यातला,
हम्म.
चांगलं चांगलं ठीक. हे बघा
एवढा मोठा घेऊन आला ते कढीपत्ता.
घेतलं का डबल पसरून हिने? हा हा
तिला उठायचं नाही आज रविवार आहे.
उठायचं नाही मॅडम लोक फोन. हम्म? लय लय हसू येतं, लय हसू, लय लय हसू येतं. मम्मीला इडल्या द्यायचीच नाही ग,
मला खायचे.
इडल्या द्यायचीच नाही इडल्या. हिला उपाशीच राहू द्यायची आज.
उपाशी राहून
हिला रात्री आहे ना केक आणणार आहे आपण, केक द्यायचं नाही हिला.
पण पैसे तर माझेच आहे ना.
काय पैसे येतोय, एक रुपया तरी तुझ्याकडे चपटे पळ.
दाखव
काय दाखी ती.
दाखवते.
झोप झोप, कस का उठली तू, कस का उठली झोप? उठायचं नाही तो, उठायचं नाही, उठायचं नाही तो, उठायचं नाही, समजली ना? किती टाइम लागणार मम्मी इडल्याला?
अजून सांबार करायचे, चटणी करायची.
अजून सांबार बाकी, चटणी बाकी. आता वाजले दहा. काय म्हणती बोल ना. हा बोल ना, पायाला काय मारलं मला? हा बघून घ्यायची नाटकी. आणि जे आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे आणि आपल्याला सपोर्ट करावे.
आता मैत्रिणींनो, आता झोपला होता मी.
हा काय आता कोणत्या मैत्रिणी आणलं त्या? हा कोणत्या मैत्रिणी हे, कोणत्या मैत्रिणी सांग तू? हा मैत्रिणी दोन मित्रांनो करू राहिली पण सर तू व्हिडिओ करायची नाही तो.
ते आपण व्हिडिओ
हा तो व्हिडिओ तो व्हिडिओ करायचा नाही, समजली ना?
ते आपले व्हिडिओ बघते ते मैत्रिणी माझ्या. हा, मग मला तर म्हणतो मैत्रिणींनो, मलाच म्हणतो बरं का, हे व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ.
तुला तुला लई तुला लई तुला
तर मग मी सोडू केलं तर मला बोलतो अजून वरतून. ते याला समजून सांगा.
तुला लय तुला लय तुला लय मानपान लागतो, तुला तुला आहे ना लय मानपान लागतो.
आणि याच्यासाठी एक
तू आजपासून व्हिडिओ करायची नाही, समजली ना? आणि ना व्हिडिओमध्ये यायचं ना नीट राहायचं, समजली ना? येडे चाय करायची नाही.
याच्यासाठी एक कमेंट करा. हा?
याच्यासाठी काही नाही कमेंट, त्यासाठी कमेंट करा.
याच्यासाठी एक एकदम डेंजर कमेंट करा मला. कमेंट मध्ये मी वाचणार आहे आणि त्याच्यावरती एक व्हिडिओ पण बनवणार आहे.
हा चल जाय, नीट होऊन जाय.
हा.
लय झाले तुझे नाटके आता, समजली ना?
आणि बघायचे नाटके बघायचे असं का?
इतक्या दिवसापासून व्हिडिओ कर, व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
आ व्हिडिओ नाही करीत.
काय केलं तू?
बघा मित्रांनो,
कोणता व्हिडिओ केला? इकडे तू खाली ये ना, तू खाली ये ना तू.
ए ए, जाय लवकर पटकन आंघोळ करून वय लवकर.
लवकर जाय निघ. आऊ आज आंघोळ नाही केली, दहा साडे दहा वाजले.
माझं पाणी घेतलं तुम्ही, मला पाणी ठेवलं का?
तू मारू काय आलाय तू? <coughs> काही नाही नीट.
पाणी पाणी माझं घेतलं मी, एकदम कडक
हा.
ए
ए, मग मला काय सांगत तू?
तापले होत आहे.
हा
तिकडं बोल मग माझं
हा, जाय ना मग, झोप.
चालले झोपून आता.
झोपून घे.
तुला आता काही गिफ्ट आणलं ते पण नाही जाणार, जा तिकडं.
जाय ना मग, कोणाला सांगायली? लय भारी झाली का तू?
कोणाला सांगायली म्हणजे मम्मीने सांगायला
जिपरे तोंडाचे. बघितले हिची नाटकी कशी करते नाटकी. तू म्हणता लय लय अं, य दीदी दर्शना लय काम करते, दीदी लय काम करते. इकडं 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 इकडं. इतकी पुढची कधी का बास कोणाला आवडत नाही माहिती का? तिला नीट करतो, तिला आता नीटच करतो तिला. तिला इतक्या दिवसापासून काय म्हणालो मी, व्हिडिओ कर, व्हिडिओ कर तू.
असं मम्मी
तू तू आता चुपचाप बस. तू नाही तर जे आला ते डोक्यात फेकून द्या, समजली ना? डोक्यात फोडीन. तिला म्हणालो मी, तू व्हिडिओ कर, व्हिडिओ कर, आपले व्ह्यूज वाढत नाही, सबस्क्रायबर वाढत नाही, व्हिडिओ कर तू, कोणची बी व्हिडिओ कर. मला येतच नाही. आणि हे मायले की बी मला येतच नाही. मायला म्हणले व्हिडिओ कर, मला येतच नाही, मला एडिटच येत नाही, हेच होत नाही, काय कोणता व्हिडिओ करायचा आणि काय करायचं. त्यांची नाटकीच ऐकून घ्यायची.
एडिट येत नाही ना करता.
अगं तू माय इथं बसली ना तू पोरग इथं, मला सांगायचं तो काय आहे, काय नाही. हे यांचं अलग.
असं बाळा
तू शांत बस ना.
असं ओके ओके. तर थोडीशी
हे हे म्हणते मला हे व्हिडिओ येत नाही, कसंच करायचं आणि असंच करायचं.
तर थोडीशी कॅडबरी खायला, कॅडबरी.
अर्धवट अर्धवट करते आणि अर्धा तासच ठेवते. आणि मग अं, म्हणलं यांना व्हिडिओ नीट करायचे, आपलं नीट कॉन्टेंट करायचं काय ना काही. यांची आता लोकांची व्हिडिओ यांना सांगा, लोकांची व्हिडिओ अशी बघतील मायले की दुपारून जेवण बिवण झालं अशी झोपतील का बास. अरे व्हिडिओ लोकांची व्हिडिओ लय बघते ते माहिती का तुम्हाला? हा बोल तू, काय दोन शब्द बोल आता.
सांगशी पुढे रे.
समजले ना? चांगलं चांगलं नीट होते आपल्या पुढं.
मम्मी मोबाईल दे ग
मोबाईल गिबाईल काही नीट होत नाही तू.
मम्मी.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. काय मम्मीला काय इशारे करू राहिली?
<laughs>
हम्म? काही काही संदेश पोहोचू राहिली तिकडं. मला सांग ना तू. इकडं कॅमेरा चालू आहे, कॅमेरा चालू आहे, त्याच्यामुळे काही नाही आहे, हा.
मी म्हणलं अरे त्याला गिफ्ट आणायचं होतं तर याने व्हिडिओ चालू करून दिलं. मला ते व्हिडिओ घ्यायचा होता.
गिफ्ट आणते तू. अरे म्या काय गिफ्ट दिलं तुला?
हा ना मग. मग मी पण देणार, तितकं देणार, तितकं महाग देणार आहे.
हा. काही गरज नाही, नको देऊ गिफ्ट, चाल.
नाही पाहिजे तर मग मला बोलायचं ना मग गिफ्ट नाही दिलं, गिफ्ट नाही दिलं.
हा. हा, चल जाय.
हं.
समजले ना? रडू नको. तर मित्रांनो, तुम्ही सांगा, बर्थडे केल्याने, केक कापल्याने आपलं आयुष्य कमी होतं कसं काय वाढतं?
हा एक आयुष्य कमी होत.
तू चुपचाप बस, तू बोल नको, मोबाईल हिसकू नको, समजली ना? बोलायचं नाही तो,
मम्मी
बोलायचं नाही तो, चुपचाप बस. इथे बोल राहिलो ना मी. ते सांगा तुम्ही, आयुष्य कमी होतं का वाढतं? पण आज ऐकलं मी का कमी होतं, त्याच्यामुळे आपण कापायचंच नाही केक. आपले दोन तीन बर्थडे झाले, आपण बर्थडे केला नाही, आपल्याला आता बी करायचा नाही. यांना केक आणून देऊ आपण, काय दीडशे अडीचशे रुपयाचा चॉकलेट बिकलेट काय हिला कोणतं म्हणते तू? चॉकलेट खायचं तुला? हा, चॉकलेट खायचा? पेस्ट्री आणून देतो, पेस्ट्री.
म्हणता जरी येते का
हा, पेस्ट्री
पेस्ट्री म्हणतात.
<laughs> पेस्ट्री म्हण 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 पेस्ट्री. पण काय म्हणत होती? पेस्ट्री पेस्ट्री नाही का माय, पेस्ट्री ट्री ट्री पेस्ट्री म्हणते त्याला, पेस्ट्री.
हे पुढे.
<coughs> अगं उठ ना.
ए सांबार मसाला कोण ठेवला इथे?
ते जाळ जाळीत ते तिकडं.
घे का ते.
उठ पटकन, चल पटकन. मम्मी आता तू इडल्या दी, भूक लागलेली आहे मला, काहीच नाही खायला.
हा.
इथं दोन टाइम बिस्किट खाऊन बसेल माहिती की.
मी नाही खाल्ले बर का, मी खायला नाही आहे, मी खाल्ले नाही, फक्त चहा पिलेली मी.
टोस्ट आणि बिस्किट, टोस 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 बिस्किट.
मम्मीला विचार वाटलं.
चहा, तू चहा पिती तू? टोस बिस्किट कोणी खाल्ले?
मम्मी सांग ना, मी टोस्ट बिस्किट खाल्ले का?
हा खाल्ले तो टोस बिस्किट संपिले पाप म्हणी.
नाही ना रे, ते नुसती चहा पिली तिने.
तू टोस आणून दिले मी लगेच संपूर्ण टाकले म्हणे. आज एवढं घाटी का म्हणे टोस, माहिती का?
मग चार वाजता खाते ती, सकाळी खाती.
ते बाप काय करतो यांच्यासाठी ते अं, हे कोणचे आपले कोण चेरीचे टोस आणतो, चेरीचे. आणि हे मायले ग एकदा चहा चहा प्यायला.
तुम्हाला चार वाजता व्हिडिओ दाखवते हे किती खातो मी ते नक्की सांगते मी तुम्हाला हे किती खात.
ए खायवर
आणि म्हणतो जिमला चाललो मी आणि इतकं मोठं खाऊन घेतो.
खायवर जायचं नाही. मी काय सांगलो, टोस बापाला खायची होती, तुम्ही कस काय खाल्ले?
मी खाल्ले नाही ते याच्यामध्ये असेल बघ, त्यात टोस्ट आहे.
तू सकाळी टोस कस काय खाल्ले? आरडू नको, चल उठ. तर मित्रांनो, या दीदी बघा गरम गरम झाल्या, लगेच बसली. इकडं माय काढू राहिली, तिकडं लगेच चालल्या बाय. एक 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 दम दम इकडं इकडं बाहेर तू.
आला पप्पा.
हम्म?
पप्पा आले.
तर इकडं आपलं गरम गरम चालू आहे इडल्या, आपण बी जेवून घेऊ. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांग. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.